तुमच्या शरीरातून घामाचा पाऊस निघत आहे, तरी पण ह्या झेंड्याचं महत्व आपल्याला समजायचं आहे. कुणीतरी या देशासाठी रक्त सांडवलेलं आहे, म्हणून आम्ही या मंचावर बसलेलो आहे आणि म्हणून तुम्ही सूट बुटात आमच्या समोर बसलेला आहे. ते होते भगतसिंग, बाबासाहेब, सुखदेव, राजगुरू, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि समस्त महापुरुषांनी यासाठी लढा दिलेला आहे. हे तुम्हाला माहित आहे का? हे तुम्हाला माहित आहे का? नाही माहित? बरे, काय समोर बिस्किटचं पॅकेट आहे का? बिस्किट आहे काय आहे? बोला बोला. बिस्किटचं पॅकेट आहे? हे बिस्किटचं पॅकेट उभं आहे का समोर? कोण उभा आहे? माणूस. कोण? हा उपसरपंच, बरोबर आहे. एका प्रश्नाला दोन अर्थ असू शकतात. जास्त वेळ काही घेणार नाही, महत्वाचा बोलणार आहे, मोजकं बोलणार आहे. मला सुरुवात अशी करावी लागते, पोरांनो तुम्ही लहान आहे आणि लहानपण हे देवासारखं असतं, म्हणून तुम्हाला कनेक्शन जोडासाठी मला कधी कधी एअरटेलचं सिम काढून जिओ असं वापरावं लागते आणि तुमचं कनेक्शन असं जोडा लागते. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मला आवर्जून बोलावं लागतं. आता राज्यस्तरीय निवड झाली, त्या पोरीचा सत्कार झाला, मला तो क्षण आठवला. पहिल्यांदा दिनेश भाऊच्या माध्यमातून माझी राज्यस्तरीय भाषणासाठी अलिबागला निवड झाली होती, त्यांनी माझा सत्कार केला होता. ही परंपरा त्यांनी आधी सुरू केली आणि आपण ती परंपरा आता चालवण्याचा आम्ही पुरेपूर हा प्रयत्न करत आहोत आणि अशा माध्यमातून पोरांना प्रोत्साहन भेटणार आहे. म्हणून जान भी दे देंगे हम अपनी जंग अभी है जारी, नहीं हटेंगे पीछे हरगिज, पूरी है तैयारी. हे सांगत असताना मला आपल्या थोडक्यात मागच्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये कुठले कुठले कामं झाले आणि कुठले कामं सुरू आहे याचा एक थोडक्यात तपशील आढावा घेऊया. तर जलजीवन प्रोजेक्ट सुरू आहे आपला आणि त्या जलजीवन प्रोजेक्टमध्ये अनेक अडचणी आल्या, अनेक लोकांना त्रास झाला. पण लोकांना एक लक्षात घ्या, एका शेतकऱ्याला माहित असतं शेती जर करायची असेल आधी नांगरावं लागतं, गवत निघलेलं गवत कापावं लागतं, तेव्हा कुठं पीक येतं. तसंच हे जलजीवनचं काम करत असताना अनेक तुम्हाला अडचणी आल्या असेल, गड्डे खोदले असेल, कुणी पडलं, पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला चांगलं शुद्ध पाणी पाहिजे असेल हे समस्या सहन करावी लागेल. तुमच्या काही तक्रारी असेल तर ग्रामपंचायतमध्ये तक्रार पेटी लावलेली आहे किंवा तुम्ही आम्हाला वैयक्तिक फोन करू शकता. पण एक सांगायचं म्हणजे कसं, तुम्हाला देश संविधानाने हक्क दिला आहे लिहिण्याचा, बोलण्याचा, वाचण्याचा. पण आपण काय करतो, तुम्हाला साधा अर्ज ग्रामपंचायतला तक्रार करायचा आहे, तुम्हाला एक फोन, फक्त एक फोन, तो पण जिओचा रिचार्ज मारला तर फ्री आहे. पण आमचं कसं झालं, देगा हरी पलंगावरी आणि नारी नारी वारी वारी असं झालं. कसं, एखादा सदस्य रस्त्यात भेटला, अरे ते माझ्या घरासमोरची नाली साफ नाही केली तू, अरे ते दगड नाही उचलला, अरे ते पाय ना चिमणी उडत आहे.
अरे बापरे, म्हणजे मला असं वाटतं, मी तुम्हाला कोणाला दोष देत नाही. समस्या तुम्हाला जेव्हा माहीत आहे, माणूस समोर दिसला की समस्या आठवते का? एक जिओचा फ्री मध्ये फोन लावायचा, अंबानी दादांनी आपल्याला फ्री पैसे रिचार्ज मारून फ्री कॉल लावासाठी सुविधा दिलेली आहे किंवा अर्ज करू शकता. काही काही लोक म्हणतात की नेहमी अर्ज कशाला, पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण इंग्रजांच्या पारतंत्र्यात होतो. महात्मा फुले, महात्मा गांधी, बाबासाहेब यांनी अर्जाच्या जोरावर, पेनीच्या आणि कागदाच्या जोरावर आपल्याला खूप काही हक्क अधिकार मिळवून दिले. एक अर्ज आमच्या ठरावात येतो आणि ते आम्हाला अंमलबजावणी करणं बंधनकारक असतं, याचं तुम्ही लक्षात घ्यावं. त्यानंतर आता आपल्याला जुनी ग्रामपंचायत हा जो चौक आहे, इथून तर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र रोड हा रोड मंजूर झाला आहे, CC road हा 10 लाखाचा जनसुविधेमधून. त्यानंतर आपल्याला वाचनालय बांधकाम सन्माननीय आमदार जोरगेवार साहेब यांच्या माध्यमातून 25 लाखाचं वाचनालय बांधकाम होत आहे. आता फक्त त्याचं प्लास्टर करणे आणि रंगरंगोटी करणे बाकी आहे. शरद देटे आणि ते नाला यांच्या घरापर्यंत खडीकरण रोड झालेला आहे आणि अजून दुसरा रोड तिथून मंजुरीसाठी आहे समोरचा. त्यानंतर PSC पासून तर समोर जो शेतीकडे जाणारा रस्ता आपला प्राथमिक आरोग्य केंद्र पांदन, त्याचं सुद्धा खडीकरण बांधकाम सुरू आहे. आणि एक महत्वाची आनंदाची गोष्ट, एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा. कुठं पाऊस आला? काही एक तर समोरच सांगते ना तुम्ही, आला का पाऊस? पण आता पाऊस येणार आहे. काय होणार आहे तुम्हाला सांगू का? तुम्हाला सांगू का काय होणार आहे? आता जो माणूस पूर्ण टॅक्स भरेल त्याला एक पाण्याची कॅन ग्रामपंचायत कडून फ्री देण्यात येणार आहे. टॅक्स पूर्ण भरा, कॅन घेऊन जा, टॅक्स पूर्ण भरा, कॅन घेऊन जा. आणि हे करत असताना सोबत आपल्याला एक महत्वाची गोष्ट, एक अनेक दिवसापासून आरो प्लांटची मागणी होती. आम्ही जवळपास 2 वर्ष झाले आरो प्लांटचं एस्टिमेट जवळपास 9 लाखाचं आहे, ते मंजूर केलं आहे. मंजूर आहे, कायम आहे, कोटेशन येऊन त्याला वर्क ऑर्डर दिला आहे. पण काही तांत्रिक अडचणीमुळे बघा, जे फिल्टर पाणी होतं आणि जे खराब पाणी असतं ते बाहेर निघतं आणि त्याच्यामुळे ते काही अडचणी, कुठं बसवायचं काय बसवायचं याच्यामुळे अडचणीमुळे ते लेट झालं. पण लवकरच सन्माननीय सभासद आमचे सरपंच मॅडम, मी उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य उपस्थित आहे यांना विनंती करतो की आरो प्लांट लवकरात लवकर लावण्यात यावा आणि आपल्याला अशुद्ध पाणी पिण्यात येऊ नये याची आम्ही सगळे खात्री घेऊ. त्यानंतर ई पीक पेरा भरणं सुरू आहे. तर ग्रामपंचायतमध्ये लिस्ट लागलेली आहे. आमचे अशोकजी मडावी यांनी सुद्धा व्हॉट्सअपवर शेअर केला आहे, संजोगजी अडबाले यांनी सुद्धा शेअर केला आहे. तर ई पीक पेराचे ज्यांचे नावं आले असेल त्यांनी ई पीक पेरा फॉर्म भरून घ्यावा. प्रदूषण नियंत्रणासाठी आम्ही वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाचा उपक्रम राबवत आहोत. आणि या गावामध्ये अनेक महिलांनी मागच्या काही दिवसात उद्योग सुरू केले आहे. त्याच्यामध्ये पत्रावळी बनवणे असेल, वाट्या बनवणे असेल, हे उद्योगाला चालना मिळत आहे. त्यानंतर आपल्या जिल्हा परिषद अनेक लोकांची मागणी होती की जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक नाही, जिल्हा परिषद शाळेमध्ये सोयीसुविधा नाही. आता आम्ही ग्रामपंचायतचा भाग म्हटल्यावर याचा पाठपुरावा करणं भाग होतं, त्याच्यामुळे आपल्याला 2 शिक्षक होते. सन्माननीय लिपटे सर आपल्याला नरेंद्र कवडू शेंडे सर यांच्या जागी मिळालेले आहे. सोबतच एक स्वयंसेविका आपल्याकडे पल्लवीताई शेंडे आहे. आणि सोबतच आपल्या जिल्हा परिषद शाळेला ग्रामपंचायतच्या 15 वित्त आयोगातून 2 प्रोजेक्टर, एक डिजिटल स्क्रीन बोर्ड आणि एक कम्प्युटर, आणि पुन्हा आपण 15 वित्त आयोगात 5 कम्प्युटरची तरतूद केली आहे. आणि पहिले ते चौथीचा जो अभ्यासक्रम आहे जो पुस्तकात असतो तो पुस्तकासोबत डिजिटल स्क्रीनवर शिकवण्यात यावा असं ई सुविधा म्हणजे डिजिटल प्राथमिक शाळा आपली जवळपास झालेली आहे. म्हणून आपण प्राथमिक दर्जा सुधरवण्याचा प्रयत्न करत आहोत. यानंतर नवीन शाळेचं बांधकामासाठी आपल्याला निधी आलेला आहे आणि हा नवीन शाळेचा बांधकामाच्या आधी निधी मंजूर झाला होता तो होता 1,11,95,655. पण सुधारित जो निधी आला त्याची सुधारणा झाली, तो आता निधी 1,15,54,709 एवढा निधी उपलब्ध झालेला आहे. तो शिक्षण अधिकारी यांच्याकडे जिल्हा परिषदच्या खात्यात शिक्षण विभागात जमा झालेला आहे. आणि आपलं जो सर्वे नंबर 303 आहे अंगणवाडीच्या मागे, तिथे आपल्या नवीन शाळेचं बांधकाम करण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आले आहे. पशुवैद्यकीय दवाखाना हा रेल्वेमध्ये गेलेला आहे आणि या पशुवैद्यकीय दवाखान्याचा जे पैसा आहे तो सध्या SDO ऑफिसकडे आहे. याची मागणी अजून पशुवैद्यकीय विभागाने केलेली नाही. तो जो आधीचा जुना निधी होता तो होता 31,39,758 असा निधी होता. सुधारित निधी किती येईल याची अजून शहानिशा झालेली नाही. तो पशुवैद्यकीय विभागाने आपल्या ग्रामपंचायत मार्फत मागणी करावी. आणि इतर नाली व रोडचे बांधकाम सुरू आहे. हे सगळे कामं होते. आता थोडक्यात आपण काही गोष्टीचा आढावा घेऊया आणि मी इथेच थांबतो. पोरांनो पाणी पिऊया, पोरांनो पाणी पिऊया आणि आपलं जीवन सुखी करूया. चॉकलेट खाऊया आणि रॅपर रस्त्यावर फेकूया. रॅपर रस्त्यावर कुठे टाकायचं? रॅपर खिशात. कुठे टाकायचं? खिशात. आणि घरी कचरा कुंडी असते ना, तिथं नेऊन टाकायचं, नाहीतर भावाला फेकून नाही मारायचं. आता महत्वाचा मुद्दा बोलत असताना आपण थोडक्यात पटापट वेळ झालेला आहे, आढावा घेऊया. हे घेणं सुद्धा महत्वाचं आहे, कारण हा स्वातंत्र्याचा दिवस आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं इंग्रजापासून. गोरे हकीम गयो रे भैया, काले हकीम आयो रे, बदल गए ताले लेकिन बदली नहीं है चाबी. म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. पण महत्वाची गोष्ट, आज जो दारूबंदीचा विषय आहे, मागच्या वेळेस तंटामुक्तीची समितीच्या अध्यक्षाची निवड होती, त्याच्यामध्ये काही महिला, खूप महिला जमा झाल्या. महिलांनी अशी मागणी केली, तंटामुक्ती समितीचा अध्यक्ष त्यांनाच बनवा जो दारूबंदी करेल. पण हे झालं होतं, पण दारूबंदी अजून झाली नाही. याच्यासाठी मला वाटते तंटामुक्ती, ग्रामपंचायत, सगळ्या समित्या आणि खास करून महिलांनी, महिला तुम्ही नारी आहे, तुम्ही दुर्गा आहे, तुम्ही शक्ती, तर तुम्ही हे करू शकता, यासाठी करावा. बरं, मला असं वाटतं एक दारूवाला तर मला असा मला जातानी, अरे म्हणजे मी दारू विकत आहो म्हणे, आता म्हणलं डोक्यावर हात ठेवावं का साहेब, याला म्हणलं 15 ऑगस्टला बोलून सत्कार करावा का का? तर असं एवढी मजल वाढलेली आहे. तर दारूबंदीसाठी आपण महिलांनी पुढाकार घ्यावा आणि एक दारू विकणाऱ्यांना किंवा सरळ माझं सांगणं आहे, क्लीन अँड चिट सरळ सांगणं आहे, तुम्हाला काही बोलायचं असेल, काही म्हणायचं असेल तुम्ही बोलू शकता, तुम्ही काय करू शकता. कारण ज्यांनी ज्यांनी मला धमकी दिली, मला बोललं, मी 3 चिठ्ठ्या बनवल्या आहे. एक चिठ्ठी माझ्या घरी जाईल, एक चिठ्ठी ग्रामपंचायतला जाईल, एक चिठ्ठी SP ऑफिसमध्ये जाईल. जर मी 24 तासाच्या आत घरी परतलेलो नाही, पण चांगले दाम कोरोनाच्या काळामध्ये लोकांनी भाजीपाला विकला, फळं विकले, लोकांना चांगलं देऊन स्वतःचं जीवन जगवा, लोकांना मारून स्वतःचं जीवन जगू नका. आत्ताच माझा एक स्वतःच्या वर्गात शिकणारा विद्यार्थी दारूमुळे मरण पावला. आणि मला असं वाटतं लोक उत्तर खूप छान देतात हो दारू विकणारे, आम्ही त्याला घरी बोलवतो. त्या एक जादूगर म्हणून आम्हाला 10वी मध्ये हिंदीमध्ये पाठ होता, तो जादूगर म्हणून एक सरबत विकतो, ते सरबत म्हणजे दारू असते. हळूहळू त्याला सवय लावतो. अरे तो चंद्रपूरला जायचा तर 2 वेळा जाईल, पण गावात असली तर 10 वेळा पेल. याला बर्बाद करणारे आपण आहोत. बस थांबा आपला मंजूर झाला आहे. मी आपले जे झेरॉक्सचे दुकान आहे त्या सगळ्या झेरॉक्सच्या दुकानामध्ये सन्माननीय मुनगंटीवार साहेब आमदार होते आणि कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झाला होता, त्याची प्रत मी झेरॉक्स दुकानामध्ये ठेवतोय जेवढे पण आहे. तुम्ही पोरांनो जे चंद्रपूरला शिकायला जातात किंवा बाकीचे आपले शिक्षक वर्ग इतर लोक असतील ते तुम्ही सोबत ठेवा. कंडक्टरच्या ते मीटरमध्ये चंद्रपूर झाल्यानंतर ताडाली स्टॉप दाखवतो ऑनलाईन, नंतर घोडपेठ दाखवतो. तो जर म्हणे ताडालीला स्टॉप नाही तर सरळ म्हणायचं मीटरमध्ये दाखव तेव्हाच उतरतो. हा आपल्याला दिलेला संविधानाने अधिकार आहे. तो तसा करत नसेल तर मी नंबर देतो, मला कॉन्टॅक्ट करा, किंवा डायरेक्ट तुम्ही DTO साहेबांचा नंबर देतो, महामंडळ त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे करत असताना आपल्या ज्या समित्या आहे, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन समितीचं असतं काम की शिक्षणाचा दर्जा सुधरवणं. मला शाळा व्यवस्थापन समितीमध्ये शिक्षण तज्ज्ञ या पदावर आहे, पण मला वाटतं शिक्षण तज्ज्ञ हा शब्द माझ्यासाठी खूप मोठा आहे. तज्ज्ञ कोणाला म्हणावं? बाबासाहेब. तज्ज्ञ कोणाला म्हणावं तर जे मोठमोठे सायंटिस्ट. तर याच्यासाठी शिक्षण विभागाने सुधारणा करावी, उच्च शिक्षित हा शब्द ठेवावा, कारण शिक्षण तज्ज्ञ असलं तर खूप चांगलं आहे, पण आज भेटणं काळाची गरज आहे. याच्यानंतर आता तंटामुक्ती नवीन समितीच्या अध्यक्षाची निवड होणार आहे, काही दिवसात ग्रामसभा होईल. त्याच्यानंतर संयुक्त वन व्यवस्थापन समितीचा काही जवळपास 21 ते 23 लाखच्या जवळपास काहीतरी पैसा पडलेला असेल अंदाजी, त्याचा आपल्याला नियोजन करून ग्रामसभेत गावची कामे शेतकऱ्यांसाठी गावासाठी निवडायची आहे. सोबतच आपल्याला महत्वाचं बघा, लोकांचं नेहमी आरडाओरडा असतो हो, अरे कंटोरवाला वेळेवर कंटोर देत नाही, वेळेवर येत नाही, वेळेवर सांगत नाही, वेळेवर जात नाही. याच्यासाठी आपल्या गावामध्ये दक्षता समिती असते आणि या दक्षता समितीचा सचिव होतो पटवारी. ही दक्षता समिती आपल्या गावात अजून नेमलेली नाही. मी ग्रामपंचायतला नोटीस टाकला, आम्हाला सदस्यांना अधिकार असतो मागणी करणे, तर दक्षता समिती या ग्रामसभेत निवडल्या जाईल आणि आपल्याला त्या समितीमार्फत कंटोर किती वाजता येतो, कसा वितरित केला पाहिजे, किती बाकी आहे, हे सगळी माहिती तुम्हाला समित्यामार्फत समितीच्या पदाधिकाऱ्यांना बोलता येईल. सोबतच ग्राम बाल संरक्षण समिती असते अंगणवाडी मार्फत 5 ते 10 वयोगटासाठी, ती सुद्धा नेमणूक येणार आहे या ग्रामसभेत. मी मागणी केली होती, ही अंगणवाडी करून सुद्धा मागणी होती. आणि म्हणून ग्रामपंचायत ताडाळीच्या या ज्या मजूर आहे यांच्या काही कर्तव्य जबाबदारी, आम्ही आता ग्रामपंचायतचे जे मजूर आहे यांची रोजी जवळपास 450 केली आहे आणि 2 वर्ष झाले त्यांचा PF कटणी होत आहे. पण हे करत असताना मला एक खूप आवर्जून सांगा वाटते, मला खंत वाटते हो, आपण ग्रामपंचायत जे कर्मचारी आहे त्यांना पोसासाठी पैसा नाही देत, त्यांच्याकडून अकुशल कामगार म्हणून काम करून घेणे, त्या बदल्यात मोबदला देणे, त्यांचे सगळं हक्क अबाधित ठेवणे हे काम करतो. पण आमच्या बगीच्यात काम करणाऱ्या काही 2-3 स्त्रिया आहे, त्यांचं असं म्हणणं आहे मी बगीच्यातच काम करतो, मी बाहेर जात नाही. आणि मी खूप वेळा पाहिलं काही त्या बगीच्यातल्या स्त्रिया आहे त्या दुपारची जेव्हा जेवणाची सुट्टी होते जातात 1 वाजता, येतात 3 वाजता, कधी 2:50 लागत 4 वाजता. मी स्वतः पाहिलं. लोक तर नेहमीच सांगत असता हो, पण मला असं वाटते सर्व ग्रामपंचायत याची खातिरदारी घ्यावी. आणि आम्हाला 4 विधवा बायांचे अर्ज येऊन आहे, मला असं वाटते त्या निराधाराला आधार देणं गरजेचं आहे. जर ते काम करत नसेल, आम्हा सदस्यांना कलम 37 संविधानाच्या अंतर्गत अधिकार आहे कर्मचाऱ्यांवर देखरेख व नियंत्रण ठेवणे, त्या अंतर्गत आम्ही नोटीस टाकणार आहे. सभेमध्ये ग्रामसभे मासिक सभेमध्ये चर्चा होणार आहे. तुम्हाला ग्रामसभे अंतर्गत अधिकार असते, ग्रामपंचायतचे कर्मचारी किती वाजता येतात, किती वाजता जातात, ते कार्य काय करतात, तुम्हाला पण अधिकार आहे, पण आपल्याला याची जाणीव नाही. कारण संविधानाच्या कलम 40 अंतर्गत ग्रामपंचायत अधिनियम अस्तित्वात आलं आणि ग्रामपंचायत अधिनियम मध्ये सगळे अधिकार सांगितले, पण वाचलं कोणी नाही. आम्ही ऐकलं म्हणून आम्ही ऐकल्यामुळे आज फसलो. मग याची सर्वांनी खातिरदारी घ्यावी. आणि जे अकुशल कामगार सांगते त्यांना तिथं काम करावं लागते, जे सांगलं तिथं काम करणार नाही त्यांना सरळ काढून टाकावं किंवा त्यांना एक समजूत नोटीस द्यावा. मी जर माझ्याकडे सरपंच पदभार असता मी समजूत नोटीस दिला असता. यानंतर आपल्याला शाळा अंगणवाडीला आपण साहित्य दिलेलं आहे. त्यानंतर आपलं जे ग्रामपंचायतसाठी टेलिफोन आहे त्या टेलिफोनमध्ये सिम कार्ड जर लावलं तर लँडलाईन आपल्याला सुरू करता येईल, अशी सर्व सभासदांना सूचना आहे. शिक्षक जो असतो तो शिक्षक मास्तर म्हणून त्याला म्हणतात. मास्तर म्हणजे काय असतो? माईच्या स्तरावर जेवून विद्यार्थ्यांच्या गरजा ओळखून त्याचा स्तर ओळखून आपल्या लेकरांसारखं ज्याला शिकवतो तो मास्तर असतो. मला खूप आनंद वाटतो, नूतन कॉन्व्हेंटचे सर्व शिक्षक, जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक, जनता शाळेचे सर्व शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना घडवायचं काम करतात. अहो, नूतन कॉन्व्हेंटचे शिक्षक आणि जिल्हा परिषदचे आणि जनता शाळेचे मी फिरलो काल तर सर्व काम करताना दिसले, स्वतः पेंट मारताना, झाडू मारताना. खूप चांगली गोष्ट आहे, याच्यामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळतं. आणि हे करत असताना विद्यार्थ्यांनी स्वतःचा अभ्यास, करिअर घडवणे आणि हे महत्वाचं आहे. म्हणून हे करत असताना आपण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की तुम्ही स्वतःचं करिअर घडवत असताना पोरांनो, तुमचे आईबाप कंपनीत जातात का वावरात जातात? कुठे जातात? कोणाचे कंपनीत, कोणाचे वावरात जातात. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचे मायबाप वावरात जात असेल, संध्याकाळी आल्यानंतर त्यांच्या पायाकडे पहा, पायाला जेवढ्या भेगा पडलेल्या असतील, तुमचा बाप कंपनीत जात असेल, तुमचा बाप डोक्यापासून पायापर्यंत काळा कुट्ट होऊन आलेला असेल, तुमची आई वावरात जात असेल, तुमची आई वावरात थकून पांगून घाम लोळपत आलेली असेल, तर लक्षात ठेवा, माझा बाप जो पैदल कंपनीत जातो, सायकलनं कंपनीत जातो, माझी आई पैदल वावरात जाते. एक दिवस एवढे मी एक दिवस असा शिकीन, असा शिकीन, PSI बना, STI बना, कलेक्टर बना, बिझनेसमॅन बना, असा शिकीन की माझ्या माय बापाला कारमध्ये घेऊन जाईल, माझ्या माय बापाला गाडीमध्ये फिरवेल. असं तुम्हाला कार्य करायचं आहे. मग त्याच्यासाठी काय गरजेचं आहे पोरांनो? शिक्षण. काय गरजेचं आहे? शिक्षण. पण हे विद्यार्थ्यांना म्हणून तुम्हाला सांगणार आहे, अरे पोरीच्या मागे लागण्यापेक्षा पुस्तकातल्या चोरीच्या मागे लागा. म्हणजे का होते, एखाद्या पोरानं कुठल्या तरी पोरीला सोबत नेलं, गडावरून ढकलून दिलं, पण ते पोरीचा जीव जातो, पण त्यापेक्षा त्याच्या बापाचा ना मायचा जीव खूप दुखतो. ते पाहिलं त्याचे स्वप्न असतात. म्हणून हे सगळे तर भाव आहे, म्हणून शिक्षणाकडे लक्ष द्या, पुढे जा. आणि शेवटचे दोन मुद्दे सांगून इथेच थांबतो. वेळ खूप घेतला, दिवसही महत्वाचा होता. पालक सभेला खूप पालक येत नाही. पालकांना लक्षात घ्या, तुमची 200 किंवा 300 रोजी जर जात म्हणून तुम्ही जर पालक सभेला येत नसाल तर हे तुमच्या पोरांचं भवितव्य, तुम्ही शिक्षकांना दोष देऊ नका, तुम्ही स्वतः अंधारात टाकत आहे, लक्षात घ्या. पालक सभेला जा, शिक्षक तुम्ही विचारा पोरगाला गणित इंग्लिश येते का नाही, किती शिकतो, का शिकतो, हे माहित करा. त्याच्यानंतर महत्वाचं म्हणजे शिक्षकांनी पोरांनी एक चांगला बंधुभाव जमवला पाहिजे. आणि इथं शेवटचा मुद्दा सांगत असताना मला वाटतं जसं आम्ही बाजाराचा लिलाव केला तसाच तलाव खोलीकरण याचा सुद्धा आपला सॉरी तलाव जे आहे त्याचा सुद्धा पुढच्या वर्षी लिलाव करण्यात यावा. एवढं मी आपल्या समोर मांडत असताना आपल्याला शेवटी इथं थांबतो आणि आपल्याला एक गोष्ट सांगतो की तीन गोष्टी आहे की समाजसेवेचे महत्वाचे काही गुण असतात. एकतर समाजासाठी लढा, नाहीतर समाजासाठी लढू शकत नसाल ना तर लिहा, लिहू शकत नसाल ना तर बोला, आणि बोलू शकत नसाल ना तर साथ द्या. साथ देऊ शकत नसाल तर जो लिहितोय, बोलतोय, लढतोय त्याला मदत करा. हे पण करू शकत नसाल तर त्यांचे मनोबल खच्चीकरण करू नका, त्यांच्या कामात आडवे पाय टाकू नका, कारण ते तुमच्या हिश्श्याची, तुमच्या हक्काची लढाई लढत आहे. म्हणून जर तुम्हाला जीवन पाहायचं असेल तर रुग्णालयात जा, म्हणजे जीवन किती महत्वाचं आहे कळेल, आणि तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्य किती आहे महत्वाचं कळेल, आणि जेव्हा स्मशानात जाऊ तर स्मशानात एक लक्षात येईल की आपण गेलो स्वतःच्या पायाने, पण उद्या आपल्याला कोणाच्या तरी खांद्यावर यायचं आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, भ्रष्टाचार याच्यापासून दूर राहा आणि गाव समाजाला घडवण्यासाठी शिक्षकांनी, ग्रामपंचायत सदस्यांनी, सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी, सर्वांनी पुढाकार घ्यावा. एवढं बोलून इथंच थांबतो आणि म्हणतो, खुश रहो अहले वतन, हम अपना फर्ज निभा के चले, कभी बुझने ना देंगे इस आग को, हम आजादी का रंग लगा के चले, असे शहीद म्हणाले होते. म्हणून काले गोरे गेले, आता काले आले, या काल्यांशी लढायचं आहे, एकत्रित या, एवढं बोलतो आणि सर्वांना इथे स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन इथे थांबतो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे रेल्वे गेटचा एक महत्वाचा मुद्दा बोलायचा राहिला. रेल्वे गेटमध्ये जवळपास मी पत्र टाकलं होतं 11 सप्टेंबर 2023 ला रेल्वे विभागाला आणि पालकमंत्री साहेब यांना. तर पालकमंत्री साहेबाकडून 16 डिसेंबर 2023 ला पत्र गेलं DRM office आणि ग्रामपंचायतला पण आलं. तर याच्यामध्ये आपल्याला DRM office कडून पत्र आलं 6 मार्च 2024 ला. आपल्याला जो रस्ता 39 नंबर गेट जिथून आता आपण येतो तो कायमचा काही दिवसात बंद होईल. पण मागं आम्ही ग्रामपंचायत मार्फत मागणी केली, जोपर्यंत आम्हाला रोड ओव्हर ब्रिज बांधून देण्यात येत नाही तोपर्यंत गेट बंद करण्यात येऊ नये, यासाठी तयार पण झाले. आणि आपल्याला रोड ओव्हरब्रिज होणार आहे 100% नक्की आहे. सोबतच 2 बोगदे होणार आहे LHS, आणि आम्ही फुटपाथची मागणी केली आहे जेणेकरून लोक येण्या जाण्यासाठी आपल्याला सहज सोपं होईल. हे करत असताना आपल्याला गावात ॲम्ब्युलन्स सुद्धा महत्वाची होती. ग्रामपंचायतला 2 ॲम्ब्युलन्स होत्या असं मी खूप जणांकडून ऐकलं, पण शोध घेतला माहीत पडलं नाही. पण जोरगेवार साहेबांच्या माध्यमातून 10 लाखाची ॲम्ब्युलन्स मंजूर झाली आहे, ती आता तांत्रिक मंजुरीसाठी गेली आहे. आयपास होईल, नंतर नियमानुसार कारवाई होऊन आपल्याला आपल्याला ॲम्ब्युलन्स मिळेल असं मी हे करतो आणि गावात आपल्याला अशा सुविधा उपलब्ध करतो. मला एका सन्माननीय गृहस्थाकडून सूचना आली, मी आपल्या सूचनेचा आदर करतो, वेळेचं भान ठेवून बोला. पण दादा, मला असं सांगावं वाटते, लाख भाषणं दिले असतील, आम्ही भाषणच देत आलो, लाख भाषणं दिली असतील, आम्ही भाषणच द्यायला आलो, पण लोकांना समजणारं खरं बोलणारं भाषण कधी होत नाही. खोटं बोलणाऱ्यासाठी टाळ्या वाजवल्या जातात, खरं बोलणाऱ्याला दगड मारले जातात, खरं बोलणाऱ्याला कानात सांगितलं जातात. वेळेचं भान ठेव, पण वेळेचं भान अर्धा अर्धा एक एक तास चांगलं बोलून खरं कोणी सांगत नाही. खरं बोललं तर बरं वाटत नाही आणि बरं बोललं तर खरं वाटत नाही. खरं बोलतो कारण 12 वेळा मरणाच्या दारेतून वाचलो, मरणाची भीती नाही. सरफरोशी की तमन्ना भगतसिंगचं पुस्तक एक वेळा वाचलं, मला असं वाटतं 21व्या वर्षात भगतसिंग तुम्ही गेलात फासावर. मला असं वाटतं ज्या दिवशी फासावर देशासाठी समाजासाठी लढण्याचा, गोळी खाण्याचा मौका मिळेल, त्यासाठी माझ्यासाठी जीवनातला सगळ्यात आनंदाचा दिवस असेल. धन्यवाद.